हॅलो फ्रेंड्स, PrayagaInstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण आजच्या लेक्चरमध्ये मराठी व्याकरणावरील जे प्रश्न आहेत त्यामध्ये पहिला पार्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जो आपल्याला आहे एखादी कविता दिलेली असते आणि या कवितेवरती काही क्वेश्चन्स आपल्याला दिलेले असतात. ठीक आहे, तर पाच मार्कासाठी कविता किंवा पाच मार्कासाठी आपल्याला एखादा गद्य उतारा दिला असतो आणि त्याचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी फाइंड आउट करायचे असतात. ठीक आहे, तर अतिशय कमी वेळामध्ये आपण त्याची ट्रिक्स थोडीशी पाहणार आहोत की जे क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन्स आपण कशा पद्धतीने सोडवणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये बघा कविता आपण वाचायची आहे. आता सर्वात पहिले असे प्रश्न आपल्याला सोडवत असताना आपल्याला याचं आकलन होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि आकलन होण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मनाची तयारी होणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. या वाचनामध्ये आपलं मन शांत ठेवून आपण जे वाचन करत आहोत याचा आपल्याला या कवितेमधून जो रस ग्रहण करायचा आहे, जो भावार्थ या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, तो आपण या ठिकाणी अपेक्षितपणे लक्षात घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपलं कॉन्सन्ट्रेशन असणं, एकाग्र असणं आणि आपण जे वाचत आहोत हे जाणून घेण्याचं त्या ठिकाणी एक प्रयत्न करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं की या कवितेमध्ये कवीला नेमकं काय सांगायचं आहे, कोणाबद्दल सांगायचं आहे, कोणती परिस्थिती या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येत आहे, हे पूर्णपणे त्यातून आपल्याला भावार्थ लक्षात घ्यायचा असतो. ठीक आहे, तर कविता वाचना वाचताना आपण त्या ठिकाणी कविता एकदा वाचून घेऊया. कोपऱ्यासी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग, भोवतीचा अंधार तो निमाला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला, जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास, नयन थिजले थरथरती हात पाय, रूप दैन्याचे उभे मूर्तकाय, कीव यावी पण त्याची कुणाला, जात उपहासुनी पसरला कराला, तोच येई कुणी परतुनी मजूर, बघुनी दिना त्या उधानून ऊर, म्हणे राहीन दीन एक मी उपाशी, परी लाभू दे दोन घास याशी, खिसा ओतूनी तया ओंजळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट. मित्रांनो, ही कविता दोन हजार एकवीसच्या tet एक्झाममध्ये विचारण्यात आलेली आहे. आपल्याला एम पी एस सीमधील स्पर्धा परीक्षा असतील किंवा इतर विभागाच्या स्पर्धा परीक्षा असतील त्यामध्ये गद्य उतारा, पद्य उतारा हा पाच मार्काला विचारण्यात येत असतो. आता या कवितेवरती खालील प्रश्न आपण थोडक्यात पाहणार आहोत आणि ही कशी सोडवायची आहे त्याच्या ट्रिक्स देखील आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर कविता आपण वाचून घेतलेली आहे. कवितेमध्ये आपल्याला एका व्यक्तीची त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये वर्णन केलेलं आहे आणि वर्णन करत असताना त्यामध्ये कोण येतो आणि कोण त्यास मदत करतो हे पूर्णपणे या ठिकाणी थोडंसं चित्र आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. आणि हे प्रश्न सोडवत असताना पहिला प्रश्न सोडवला की लगेच आपण ऑप्शन त्या ठिकाणी क्लिक करायचं नाही. या ठिकाणी पूर्ण प्रश्न अगोदर वाचून घ्यायचे आहेत. या कवितेत कोणाचे वर्णन केलेले आहे, त्याचे हातपाय का थरथरत होते, दीनबंधू कोणास म्हटले आहे, भिकाऱ्यास बघून मजुराने काय केले आणि केशवसुत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्याचे नाव काय. आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली असेल की हे पाच प्रश्न वाचल्यावर उतारा कोणाबद्दल आहे हे उतारा न वाचता सुद्धा आपल्या लक्षात आला असेल. ठीक आहे, तर कधी कधी काय करायचं, कविता वाचण्यापूर्वीच आपण ही प्रश्न वाचून घ्यायचे आहेत. गद्य उतारा असो किंवा पद्य उतारा असो, आपण गद्य उतारा पाहणारच आहोत, पण पद्य उतारामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी कवितेमध्ये वर्णन कोणाचं आहे किंवा कशाबद्दल त्याचा कन्सर्न आहे हे आपल्याला थोडक्यात लक्षात येतं. तर यामध्ये बघा, या कवितेत कोणाचं वर्णन आलेलं आहे तर भाविकाचे, आजाऱ्याचे, अपंगाचे आणि मूर्तीचे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला कविता वाचतानाच आपल्या लक्षात आलेलं आहे की कोपऱ्यासी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग. ठीक आहे, भोवताली अंधार तो निमला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला. तर या ठिकाणी वर्णन जे आहे हे एका अपंगाचे वर्णन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, त्याचे हातपाय का थरथरत होते? तर हातपाय थरथरण्याचं जे कारण आहे हे कारण या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास, नयन थिजले थरथरती हातपाय, रूप दैन्याचे उभे मूर्तकाय. आता हातपाय का थरथरत होते तर त्याच्यामध्ये पहा, आजारामुळे, उपासामुळे, दमल्यामुळे आणि भीक मागल्यामुळे. तर या ठिकाणी जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास, म्हणजे तो उपाशी राहिल्यामुळे तो काय झालेला आहे, त्याचे हातपाय थरथरत आहेत, नयन थिजलेले आहेत, म्हणजे डोळेसुद्धा त्याचे भरून आलेले आहेत, थिजलेले आहेत. मग याला आजार पण नाही आहे, ठीक आहे, किंवा दमल्यामुळेही नाही आहे किंवा भीक मागितल्यामुळेही नाही आहे, तर हे उपासामुळे झालेलं आहे. ओके, तर या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे उपासामुळे झालेलं आहे. ओके, पुढे दीनबंधू कोणास म्हटलेले आहे? दीनबंधू हे खालीलपैकी कोणास म्हटले आहे? बघा, दीनबंधू याचा अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. आता शेवटच्या ओळीमध्ये चालू लागे तो दीनबंधू वाट. मी अगोदरच सांगितलं की प्रश्न अगोदर व्यवस्थित जर वाचून घेतले आणि त्याची पर्यायसुद्धा थो थोडक्यात डोळ्यासमोर आणले, कारण उतारा किंवा जी कविता असते ही आपल्या डोळ्यासमोर नसते, परंतु प्रश्न आपण जर घेतले, त्याचे ऑप्शन्स जर आपण वाचले तर ते आपण आपल्या डोक्यामध्ये येतात, विचारामध्ये येतात आणि मग नंतर आपण जर उतारा किंवा कविता वाचली तर वाचत असतानाच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी यात क्लिअर होतात. पहा, दीनबंधू कोणास म्हटलेलं आहे तर पहा, खिसा ओतुनी तया ओंजळीत चालू लागे तो दीनबंधू वाट. म्हणजे एक व्यक्ती आलेला आहे आणि तो व्यक्ती या ठिकाणी काय करतोय, त्या ठिकाणी त्यास मदत करतोय. म्हणजे ओ खिसा जो आहे त्याचा तो तो त्याच्या हातामध्ये पूर्णपणे टाकून देतोय. तर आपल्याला या ठिकाणी तिसऱ्या कडव्यामध्ये दिसतंय की वयाची पण यावी पण त्याची कुणाला, जात उपहासुनी पसरला कराला, तोच येई कुणी परतुनी मजूर, बघुनी दिना त्या उधाणून ऊर. बघा, त्या ठिकाणी एक मजूर आलेला आहे, या दिनाकडे बघून त्याचा ऊर भरून आलेला आहे आणि तो म्हणतोय काय, मने राहीन एक दिन मी उपाशी, परी लाभू दे दोन घास यासी. मी एक दिवस उपाशी राहील पण याला दोन घास भेटू दे. त्याचा पूर्ण खिसा तो त्या ठिकाणी ओततो आणि आपला आपला वाट धरू लागतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी हे एक दीनबंधू येतो. म्हणजेच तो कोण असेल तर तोच येई कुणी परतुनी मजूर या ठिकाणी दिलेला आहे. ओके, तर दीनबंधू या ठिकाणी मजुरास म्हटलेला आहे. पुन्हा पुढचा प्रश्न आहे, भिकाऱ्यास बघून मजुराने काय केले? तर भिकाऱ्यास बघून भिकाऱ्याच्या ओंजळीमध्ये खिशातील सर्व पैसे त्या ठिकाणी टाकलेले आहेत. बघा, आपल्याला लगेच पटकन क्वेश्चनचं उत्तर देखील सापडलं याच्यामध्ये. आणि पाचवा प्रश्न जो आहे हा, ही जी कविता आहे ही कविता कोणी लिहिलेली आहे किंवा केशवसुत हे टोपण नाव कोणाचं आहे लेखन करणाऱ्या साहित्यिकाचं, तर त्यापैकी चार पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये प्र के अत्रे यांना आपण आचार्य अत्रे असं सुद्धा म्हणतो. पुन्हा नंतर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला अगोदर सांगतो. केशवसुत हे कृष्णाजी केशव दामले यांना म्हटलेलं आहे. राम गणेश गडकरी जे आहेत यांना गोविंदाग्रज असं म्हटलं जातं आणि विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हणलं जातं. ठीक आहे, तर टोपण नावं आणि त्यांचे व्यक्ती असतील यांचा देखील आपण व्हिडिओ बघितलेला आहे, तो लवकरच तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येऊन जाईल. जे नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, ज्यांनी चॅनल लाईक केलेलं असेल, सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी इतरांना देखील शेअर करा. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी आपल्या जे रि एक रिकमेंडेशन आलेलं होतं त्यानुसार आपण या ठिकाणी थोडंसं गद्य उतारा हा पद्य उतारा हा घेतलेला आहे. गद्य उतारावर सुद्धा आपण नक्कीच भेटू आणि आपले नवीन सिरीज या ठिकाणी सुरू होत आहे. मराठी ग्रामरचे जे काही लेक्चर्स आहेत ते आपले अपलोड झालेले देखील आहेत, त्यावरती क्वेश्चन सिरीज आपण लगेच सुरू करत आहोत. त्यामुळे Marathi grammar, Prayagainstitute Marathi grammar ही प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता आणि I think he playlist आपल्या के पीच्या प्लेलिस्ट आहे, केंद्रप्रमुख भरती परीक्षेची प्लेलिस्ट आहे, तसेच टेटची प्लेलिस्ट आहे. यामध्ये सुद्धा हे व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील, तर ते शेवटपर्यंत पहा, कसे वाटतायत ते सांगा आणि या ठिकाणी आपण आपलं मत देखील मांडायला विसरू नका. कमेंटमध्ये आपण आपलं मत दिल्यावर एक वेगळ्या पद्धतीचं मोटिवेशन भेटतं आणि लवकरात लवकर पुढील व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला बनवण्यासाठी एक प्रेरणा मिळते. ठीक आहे, तर आपण भेटूया.